नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
चिपरी येथील खुनातील तीन आरोपींना जयसिंगपूर पोलिसांकडून सहा तासात अटक. कोल्हापूर, दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चिपरी, तालुका शिरोळ येथे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे आठ ते नऊ वाजेच्या सुमारास घोडावत गेस्ट हाऊस आणि घोडावत ऑइल मिल दरम्यानच्या रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग चिपरी, याचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. या खुनातील तीन संशयितांना जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा शोध पथकाने अवघ्या सहा तासात चिक्कोडी येथून ताब्यात घेतले. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात भगवान अण्णा शेळके यांच्या फिर्यादीनुसार कलम एकशे तीन उपकलम एक, तीन, पाच अंतर्गत गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सव्वीस दोन हजार पंचवीस नोंदण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युसुन इमानदार, किशोरी किशोर अबुडकर आणि अन्य पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने चिकोडी येथे सापळा रचून तीन संशयितांच्या ताब्यात घेतले. त्यांची नावे युवराज रावसाहेब माळी, सूरज बाबासू ढाले आणि गणेश संभाजी माळी अशी आहेत. चौकशीत मुख्य आरोपी युवराज माळी याने कबुली दिली आहे. मयत संदेश शेळके याच्या बहिणीने त्याच्या आईबाबत अपशब्द वापरण्याचा राग मनात धरून त्याने संदेशला लिफ्टच्या बहाण्याने चिपरी फाट्यावरून घोडावत गेस्ट हाऊसजवळ नेले आणि कोयत्याने मानेवर वार करून खून केला. अन्य दोन आरोपींच्या मदतीने तो चिक्कोडी येथे पळून गेला. तिन्ही आरोपी अटक करण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.